अपने फार्म पे हर समय 40 भैंसें खड़ी रहती हैं.
आमच्या दूध संस्थेसाठी इथून धर्मपाजी यांच्यातून 20 म्हशी खरेदी केलेली आहे. हे सगळे 2-3 वेळा म्हशीची धार वगैरे चेक करून देणे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपण किसान डेअरी फार्म करनाल हरियाणा या ठिकाणावरून घेऊन येत आहे. तर मंडळी, आपल्या कोल्हापूरहून या फार्मवरती शेतकरी आलेले आहेत. त्यांनी टॉप क्वालिटीच्या 20 मुर्रा म्हशी खरेदी केल्या आहेत. तर त्यांनी कशा पद्धतीनं खरेदी केल्या आणि त्यांचा अनुभव काय आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
स्वागत है आपका किसान डेयरी फार्म पे. आज अपने फार्म पे कोल्हापुर से आए हैं, महाराष्ट्र से, और अपनी कोल्हापुर परमानेंट भैंसें जाती रहती है तकरीबन हर महीने 4-5 लोट जाते हैं और अदर स्टेट में जाता है, तेलंगाना, आंध्रा, वहाँ भी जाता रहता है. आज इन्होंने 20 भैंसें ली हैं और इनका एड्रेस अपना खुद बताएंगे कैसे इनका एक्सपीरियंस है. और अपने फार्म पे हर समय 40 भैंसें खड़ी रहती हैं. कोई भाई जिसको एक लेनी हो, 10 लेनी हो, 20 लेनी हो, यहाँ आके संतुष्टि करके 2 टाइम 3 टाइम चेक करके ले जा सकते हैं. अच्छी लगे ले जाए, नहीं अच्छी लगे कोई दिक्कत नहीं है. अपनी दुकान है, आए लेके भी जा सकता है, खाली भी जा सकता है, कोई जबरदस्ती नहीं है. और इन भाई से पूछते कहाँ से आया. हाँ जी चौहान साहब, आपका नाम क्या है जी?
मेरा नाम नंदू चव्हाण है.
और अपना जो भी मराठी में अपना जैसा एक्सपीरियंस है ना, आपका नेगेटिव एक्सपीरियंस है, पॉजिटिव जैसा आप बताना.
हाँ.
हाँ.
मी नंदू चव्हाण, राहणार गारगोटी, धैर्यशील दादा दूध संस्था गारगोटीतून मी बोलत आहे. आमच्या दूध संस्थेसाठी इथून धर्मपाजी यांच्यातून 20 म्हशी खरेदी केली. 20 म्हशी खरेदी करताना धर्मपाजीने आम्हाला व्यवस्था चांगली केलेली आहे. जेवण्या खाण्याची व्यवस्था, म्हशी दाखवण्याची व्यवस्था सगळी चांगली केलेली आहे. म्हैस खरेदी करण्यापासून ते इथपर्यंत म्हैस आणण्यापासून धर्मपाजीने आम्हाला गाडीची पण व्यवस्था चांगली करून दिलेली आहे. आणि म्हशीचं सांगायला गेला तर म्हशीची 1 लाख 1.25 लाख बसून किमती चांगल्या आहेत, दरमध्ये कमी करून दिलेल्या आहेत आम्हाला आणि व्यवस्था पण जेवणाची चांगली त्यांनी केलेली आहे. आणि जर काय कॉन्टॅक्ट जर करायचा असला, इतर म्हशी वगैरे जे काय खरेदी करायची असली तर धर्मपाजींच्या संग कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते म्हशी वगैरे खरेदी करू शकता.
2-3 वेळा धार चेक करून
नाही नाही, सगळे सगळे 2-3 वेळा म्हशीची धार वगैरे चेक करून देणे, स्वतः काढून देणे आणि काय जे म्हशींना व्यवस्था लागणे ते सगळी व्यवस्था धर्मपाजी करून देतात.
यही है वैसे ने आपने बता दिया. और कोई भी है ना, यहाँ अपना आके चेक करके पूरा संतुष्टि ले जा सकता है. सब गाड़ी की साथ में लेबर भी, लेबर यहाँ नहीं कि यहाँ लोड करके अपने घर पे भी 2-3 टाइम चेक करा के देंगे वहाँ भी. और सब पेपर वर्क होता है, ये नहीं कि अपनी रजिस्टर्ड फर्म है किसान डेयरी फार्म और अपना गांव मंजूरा है. और मेरा नाम धर्मेंद्र है, नंबर स्क्रीन पे डाल दूंगा, जिस भाई को किसी को कॉन्टैक्ट करना कर सकते हैं. लास्ट तक वीडियो देने सभी भाई को धन्यवाद.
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 तर मंडळी, अशा पद्धतीनं आपल्या शेतकरी बांधवांनी त्यांचा अनुभव व्यक्त केला. ज्या व्हिडिओमध्ये आपण म्हशी बघतोय या म्हशी आपल्या शेतकऱ्यांनी खरेदी केल्या आहेत. तर बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. तुम्ही या म्हशींचं बॉडी स्ट्रक्चर पाहू शकता, कासाचे ठेवण बघू शकता, रिंग सिंग बघू शकता, एकदम प्युअर क्वालिटीमध्ये या म्हशी आहेत. तर मंडळी, यांची दूध क्षमता 12 लिटरपासून ते 18 लिटरपर्यंत आहे. या आपल्या शेतकरी बांधवांनी 3-4 टाईम या म्हशींचं दूध काढून खात्रीपूर्वक या म्हशी खरेदी केल्या आहेत. तर मंडळी, आपल्या शेतकरी बांधवांनी या म्हशींची खरेदी 1 लाखापासून ते 1,30,000पर्यंत अशी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी काही दिवस त्या फार्मवरती राहिले, म्हशी बघितल्या, फिरून शेतकऱ्यांच्या गोट्यावर जाऊन या म्हशी बघितल्या आणि काही किसान डेअरी फार्मवरती खरेदी केल्या आणि काही बाहेर शेतकऱ्यांकडून खरेदी केल्या. तर मंडळी, ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असेल नक्कीच किसान डेअरी फार्मला संपर्क साधू शकता. या फार्मवरती शेतकऱ्यांना राहण्याची खाण्याची सगळी योग्य सोय केली जाते आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल पूर्ण खरेदी होतो त्यानंतर परमिट परमिशन सर्व काढून शेतकऱ्यांच्या म्हशी घरपोच केल्या जातात. घरी म्हशी पोच झाल्यानंतर त्यांचा एक लेबर येतो, तो सर्व म्हशी दुधावरती पास करतो आणि तो मग रिटर्न जातो. तर अशा पद्धतीनं खात्रीशीर म्हशी आपल्या शेतकरी बांधवांना मिळाल्या आहेत आणि आपल्याला देखील मिळणार आहेत. तर ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायच्या असेल त्यांनी नक्कीच किसान डेअरी फार्म धर्मेंद्र सिंग यांना संपर्क साधा आणि अशा म्हशी खरेदी करा. कोणतीही फसवणूक नाही, कोणतीही जबरदस्ती नाही, तुम्ही एकदम स्वतःच्या मनानं या म्हशी खरेदी करू शकता. तर मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.